वानलेसवाडी चौकात मोटरसायकलच्या अपघातात महिला गंभीर जखमी झाली आहे. धडक देणारा अज्ञात मोटरसायकलस्वार पळून गेला असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी जखमी नीलम सुनील चाळके वय बत्तीस यांनी फिर्याद दाखल केली आहे. न्यू विकासनगर, गिरिराज नगरी, संगमनेर खेड, जिल्हा सातारा हे फिर्यादी यांचे सासर असून त्यांचे माहेर मिरज तालुक्यातील बुधगाव आहे. त्यांची तब्येत बरी नसल्याने त्या बुधगावमध्ये आईकडे आल्या असून त्या सांगली मिरज रोडवरील एका खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. आठ जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास लहान भावासोबत फिर्यादी शाईन मोटरसायकल एम एच दहा डी सी पासष्ट एकोणसत्तरवरून सांगलीकडे निघाले असता वानलेसवाडी चौकात त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या अनोळखी मोटरसायकल स्वाराने त्यांच्या मोटरसायकलला पाठीमागून धडक दिली. या अपघातात फिर्यादी रस्त्यावरती पडल्या असता त्यांच्या डोक्याला मार लागला असून त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. धडक देणारा मोटरसायकलस्वार पळून गेला आहे. सध्या फिर्यादीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात धडक देऊन पळून गेलेल्या अज्ञात मोटरसायकल स्वाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पोलीस अज्ञात मोटरसायकल स्वाराचा शोध घेत आहेत.